आपल्याबरोबर मारहाणीची घटना घडली, काय नक्की घटना आणि कधी झालंय?
साडेदहाच्या सम सुमारास अ, शहाबाज येथील फ्यूज गेला होता. आमच्या ऑफिसच्या नंबरवर फोन आला. त्याच्यानंतर आम्ही कंप्लेंटसाठी गेलो तर अ, दोन ठिकाणचे सर्किट टाकले. परत खालचा दर्ग्या पाठीमागचा जो पिलर होता तिथे चेक करण्यासाठी परत गे गेलो. तिथं तोपर्यंत साडे अकरा पावणे बाराच्या दरम्यान तिथे आम्ही पोचलो होतो. तर सर्किट चेक करता करता आमचे वरिष्ठ लाईनमन साहेब ललित हगोटे साहेबांनी ते चेक करत होते आणि मी मा बाजूच्या पिलरला मी सप्लाय चेक करत होतो. पण सप्लाय गेल्यामुळे तो पाठीमागचा जो नीलकंठ भंडारी व्यक्ती होता, तोंड ओढत असलेला, तो पाठीमागनं आला, तो डायरेक्ट शिव्यागाळ करायला लागला की लाईट वारंवार का जाते. तर आम्ही त्याला म्हटलं फ्यूज आहेत ते जाणारच आहेत आणि ओव्हरलोड झाल्यामुळे काय त्याला पर्याय नाही म्हटलं. तर असं बोलता बोलता त्यांनी डायरेक्ट मला तीन चार थोबाडीत मारलं आणि मान धरून मला असं पाठ लेफ्ट साईडला असं धरून ओढत नेलं. तर त्यात जी आणि जीवी मारायची धमकी दिली. आणि ललित साहेब तेवढ्यात आले आमचे अ, सोडवायसाठी, पण त्यांच्या त्यांच्या पण अंगावर अ, धावून गेले. त्याच्यानंतर आम्ही स सगळं आणि परत त्यांनी पूर्ण गाव बंद करायला सांगितलं. दोन्ही ट्रान्सफॉर्मर बंद करून पूर्ण माझी लाईट चालू झाल्याशिवाय मी चालू करणार नाही असं सांगितलं.
आता तुमची मागणी काय?
आमची मागणी त्याला फक्त अटक झाली पाहिजे एवढीच आहे.
तुमचं नाव?
प्रफ माझं नाव प्रफुल्ल ज्ञानेश्वर कापसे, वरिष्ठ तंत्रज्ञ म्हणून काम करतो, सी बी डी बे बेलापूर शाखा क्रमांक दोन.
कुठे?